हाय, गुड आफ्टरनून. काय चाललंय? झालं का जेवण वगैरे? पाण्याचा जास्तच आवाज येतोय, थांब तिकडे जाते जरा. झालं का जेवण वगैरे? इथं आता मका पडली कस काय?
पोरांना पाडली तर कशी काय पडली?
ती आता थोडंसं मकाला खायला घातलं. दोन जागेवरच्या मका होत्या, त्या दोन्हीला खायला घातलं. आणि आता इथं दोन चार सार झाले, ते भिजवतील ते. आम्ही जातो घरी आता. पोरांनी लय वैताग आणला. हे बघा, सगळी भिजले ती पोरं. काय त्यांचं काय कळना. चिखलाने इतका राडा केलाय ना, मापाच्या बाहेर राडा केलाय त्यांनी. यांचं पण चाललंय इकडे भिजवायचं, पण म्हणलं थोडा वेळ थांबावं. आताच खायला घालून झालं. ते पाट पण दुखून आली इतकं खायला घालून. एवढं सगळं मी घातलंय खायला. <laughs> एवढं सगळ्या तुकड्याला एकटीने घातलंय खायला. त्यांनी तिकडं वरची मका भिजवपर्यंत मी एवढ्याला खायला घातलं. पोरं तिथे नारळापाशी खेळत होती आणि म्हटलं आता झालंय खायला घालून तर व्हिडिओ काढा म्हटलं, काय चाललंय काय नाही बघावं तुमचं तरी. हां, थांबा की हो, जाते पोरांना घेऊन घरी. 5 मिनिटं बोला की. <laughs> पोरांनी वैताग आणलाय, मकाच मोडते पोरं. बघा असे खायला घालताना पण मला लय वैताग दिलाय.
पोरांना सगळी ठेवली मका मोडून.
कसले कपडे भरवलेत का पोरांनी भरवले का तुम्हीच भरवले तुमचे कपडे?
आम्हीच भरवली.
<laughs> कपडे सगळे भरवून ठेवले ते या.
काय काम?
दाऱ्यावर दररोज आता हे सगळे भिजवणे आले ते ना सगळे, म्हणजे मका बाजरी सगळं आता 2-4 दिवस झालं भिजवणच चाललंय. आणि रोज आम्हाला बी ताण देत आहे रानात. ती आहे तर रानात आम्हाला, आम्ही बी रानात. ती कामावर गेल्या त्या दिवशी सुट्टी असते जरा. <laughs> घरी असलं की रोज रानात असतं, पण आता रानात ते काम आले त्याच्यामुळं करायलाच लागते ती. तसं काय म्हणून जमणार नाही. चाललंय. ही पण सारा आलाय भिजत. आता 2-4 सारं राहिल्यात, पण पोरं देते ती वैताग, जावं लागेल घरी. पडायची बारी. हे बघा कसलं वातावरण भारी दिसते. मका किती छान आली आमची, लय मस्त मका आली या. इकडं मागं नारळ आहे तर हे बघा, इकडं वर कडवळा आहे. पोरं देते ती वैताग, जावा लागल घरी. बाया लय मारी ना, चला घरी लवकर, चला चला लवकर घरी चला. पोरग तर पाकच बिघडलंय. कसलं केलंय ती, कपडे सगळे भिजवले ती, सर्दी बिर्दी आली माझी. चला पोराला घरी घेऊन जावं लागल. पोराने लय वैताग आणला, म्हणजे लय वैताग आणला. हो का, सगळे भिजले ती बघा तिकडं. इतका वैताग दिला, चिकुलच खेळते ती नुसता. तिकडं हे पण आहे येडं जात, सगळे भिजून, सगळं भिजून गेले या. बाबड्या इकडं बघ, ए बाबड्या, हो का पोरग बघा कसं काय झालं या. सर्दी आल्यावर तर आवरत नाही. औषध प्यायच्या नावाने बोंब असते. बळच बळच धरून दोन दोन माणसाने औषधं पाजायला लागते ती. आणि आता कशाला खेळते ती पाण्यात? पाणी येत नव्हतं तर खेळत सुद्धा नव्हती, नुसती बोंबलत होती, पप्पा कुठे, पप्पा कुठे, आणि कधी पाणी यायचं, कधी पाणी यायचं. आता आला तर नुसता तमाशाच लावलाय. चला जावं लागेल घरी, नाही तर मका राहायचीच नाही आमची. तुम्हाला परत दाखवायला कणसं सुद्धा राहायची नाही, इतकी परत करते ते. चाललंय त्यांचं पण. ती म्हणलं आधी व्हिडिओ काढ, मका बिका दाखव आपली, म्हणून म्हणलं आधी काढावा व्हिडिओ. है ना हो शेट?
हा, मका बिका बघितली का?
कमेंट आली एक, भाजी 50 रुपयाला पिंडी आमच्या इकडं.
कुठं?
काय माहिती, विचारते ना मी कुठं पिंड्या, कुठून तुम्ही सांगितली ना कमेंट, ती कुठून आली तेवढं सांगा मला. कुठं पिंडी 50 रुपयाला, आम्ही तिकडे विकायला घेऊन येतो.
चालतंय.
शापू भाजी 50 रुपयाला सांगितली भेंडी. असं द्या, अशाच कमेंट करत जावा, कळवत जावा कुठून कुठून व्हिडिओ बघताय आणि काय दर आहे. आमच्याकडं नेहमी भाजीपाला असतो, त्याच्यामुळे दर कळवत जावा तुम्ही.
अगं टक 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 मका मोडली नाही मोडली मका मका.
हे बघा इकडं कसे दारे धरायचे चाललेत.
जा, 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 पण.
चला जावं लागेल घरी. बाय बाय, भेटू उद्या नेक्स्ट व्हिडिओत. उद्या काय काम आहे हो? उद्या काय करायचंय?
नाही काय नाही.
उद्या नाही काय काय, उद्या निवांत आहे बहुतेक. आत्या आप्पा देवाला जाणार आहेत उद्या, आमुष आहे बहुतेक. आम्ही पण जाणार आहे देवाला. गाडी नीट केलेली आहे आणि काम पण नाही उद्या, त्यामुळे आम्ही दाखवतो देवाला गेल्यानंतर उद्या आमचं मंदिर वगैरे सगळं कसं आहे काय आहे. तोपर्यंत बाय बाय. आणि आमच्या चॅनलवर नेहमी अपडेट राहत जावा. माझा डेली व्हिडिओ असतो. आणि आपलं गावाकडील जीवन कसं आहे काय आहे, इकडं बघा पोरांची कशी मस्ती चालली. इकडे हे दारे धरतात, मी इकडं खायला घातला, असं सगळं व्यवस्थित सगळं वातावरण तुम्हाला दररोज दाखवत जाईल. फक्त नेहमी अपडेट राहा आमच्या चॅनलवरती. गावाकडील जीवन आमच्या चॅनलचं नाव आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. Thank you.